Okay sir, roll.
या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या स्वप्नातली जनौषधी परियोजना, जी आमच्या गोरगरिबांच्यासाठी अत्यंत अमृतमय अशा पद्धतीची योजना, आज 7 मार्चच्या निमित्ताने आम्ही सर्व डॉक्टर्स, आमचे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता, नांदेडचे लोकप्रिय डीन डॉक्टर सुधीर देशमुख सर व त्यांच्या चमूच्या उपस्थितीत आम्ही आज भारतीय जनौषधी परियोजनेचा दिवस आज साजरा केलेला आहे. संपूर्ण गोरगरिबांना जनौषधीच्या संदर्भातलं एक महत्त्व समजावून सांगितलेलं आहे. डीन डॉक्टर सुधीर देशमुख सरांनी अतिशय विस्तृत अशा पद्धतीची माहिती देऊन गोरगरिबांपर्यंत या औषधीचं महत्त्व समजावून सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाला संपूर्ण परिसरातील गोरगरीब पेशंट, रुग्ण, त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. अतिशय हर्षोल्लासामध्ये हा कार्यक्रम केला. गोरगरिबांना सॅनिटरी पॅड्स, गोरगरीब आमच्या महिलांना कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स याचं देखील आम्ही आज दिवसभर यांना वाटप करणार आहोत. आजचा हा दिवस मोदीजींच्या जीवनातला एक फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण गोरगरिबांच्या जीवनामध्ये कमीत कमी दरामध्ये औषधी देणं आणि ते हिंदुस्थानातल्या सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवणं अशी जबाबदारी त्यांनी आमच्यासारख्या खासदारांवर जी टाकलेली आहे. आम्ही खासदार म्हणून, नांदेड जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून आज वैद्यकीय महाविद्यालयात येऊन आम्ही आज गोरगरिबांशी संवाद साधला आणि जनौषधीची क्षमता ही किती चांगली आहे आणि जनौषधी ही किती स्वस्त दरामध्ये मिळणारी औषधी आहे हे त्यांना समजून सांगितलेलं आहे. आज माननीय डीन साहेब आमच्यासोबत उपस्थित आहेत. आम्ही सर्व डॉक्टर्स मिळून आज दिवसभरामध्ये या दिवसाचं मनापासून स्वागत करतो आणि प्रधानमंत्री मोदीजींचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.